तडजोड करून जे आमच्या सगळ्याच्या नेतृत्वाखालचं सत्यशोधक पॅनल जिनप्रेसवर सत्तेत आहे, त्या जिनप्रेसमध्ये जे कॉम्प्लेक्स आम्ही नव्यानं निर्माण करत आहोत, नारायणराव पाटील वानखेडे यांच्या पुतळ्यापासून तर तिकडे उत्तर भारतच्या जिनिंगपर्यंत या जागेमध्ये एक पाचशे दुकानाचं भव्य असं संकुल, व्यापारी संकुल आम्ही त्या ठिकाणी तयार करत आहोत. त्याचं डिझाईन सगळं तयार झालेलं आहे. येत्या आमसभेमध्ये त्याचं प्रेझेंटेशन ठेवून त्याच्या कामाला आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये या चार दुकानदारांना दुकान देण्याचं जिनप्रेसनं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून या तडजोडीच्या दृष्टीनं त्या दुकानदाराशी आमच्या अनेक बैठका झाल्या आणि शेवटी काल कोर्टामध्ये त्याची तारीख होती आणि कालच्या तारखेमध्ये त्यांनी कोर्टामध्ये तशा पद्धतीचं ॲफिडेविट दिलं की आमची अशा अशा पद्धतीची तडजोड झालेली आहे. आणि उमरखेड कोर्ट आणि पुसद कोर्ट दोन्ही कोर्टात जे प्रकरण त्यांनी न्यायप्रविष्ट केले होते ते दोन्ही प्रकरण त्या ठिकाणी त्यांनी विड्रॉल केलेले आहे आणि येत्या एक ऑगस्ट रोजी ती चार दुकानं खाली करून देण्याचं त्यांनी त्या ॲफिडेविटमध्ये मान्य केलेलं आहे. तोपर्यंत एक ऑगस्ट आणि जिन प्रेसचं कॉम्प्लेक्स होऊन त्यांना तिथली दुकानं पजेशनमध्ये देण्यापर्यंत त्यांची पर्यायी व्यवस्था ही अस्थायी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी करण्याचं नगर परिषदेनं सुद्धा मान्य केलेलं आहे. त्याचा महत्तम कालावधी दोन वर्षाचा त्यांनी त्यांच्या करारनाम्यामध्ये टाकलेला आहे.
अस्थायी असतो, अस्थायी
अस्थायी स्वरूपात
टेम्पररी.
टेम्पररी नगर परिषदच्या खुल्या जागेवर त्यांना टेम्पररी तीन शेडचं दुकान टाकून
तिकडले जेव्हा होतील तेव्हा
लपन केलं ना पण
हा
कोण्या ठिकाणी?
ते तिथं नियोजित छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची जागा होती, त्याच जागेवर तीन शेड टाकून जुन्या नाक्याच्या ठिकाणी
जुना नाका, मीटर नाका.
हा, तिकडलं.
आणि त्यामुळं
प्रश्नच निकाली निघाला आणि ॲफिडेविट दिलं म्हणल्यावर
हा प्रश्न कायमचा त्या ठिकाणी निकाली काढण्याचं आम्ही ठरवलं.
दोन वर्षासाठी
अस्थायी स्वरूपात मॅक्झिमम दोन वर्ष.
ते जे राहतील
जर दोन वर्षाच्या आत जिन प्रेसचं कॉम्प्लेक्स झालं आणि त्यांना पोझिशन मिळालं तर ते दुकानं खाली करतात.
किमान दोन वर्ष.
आता पाचशे दुकानाचं कॉम्प्लेक्स बांधायचं म्हणजे साधारणतः त्याला तेवढा कालावधी लागलच, परंतु दोन वर्षात जर
त्यांची बरे लाईफ जरी कमी जास्त झाला तरी त्यांची व्यवस्था झाली ना, त्याची महत्त्वाचा मुद्दा आहे.
प्रकरण त्यांनी डिझॉल्व घेतल्यामुळे प्रश्नच नाही ना.
प्रकरण त्यांनी आता कोर्टातून विड्रॉल केलेलं आहे, ते चार दुकानदारही कोर्टात आहेत, एक पाच दहा मिनिटात ते या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्यामुळं ते या ठिकाणी जीन प्रेसच्या आमच्या सगळ्या संचालक मंडळाचं आणि आमच्या सत्यशोधक पॅनलच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की त्यांनी गावाच्या दृष्टीनं जे अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न होता तो निकाली काढण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी महत्त्वाची भूमिका पार पाडली आणि मनाचा मोठेपणा दाखवून त्या ठिकाणी ते तडजोड करण्यासाठी त्या चारही दुकानदारांना प्रवृत्त केलं आणि त्यामुळं त्यांनाही पर्यायी व्यवस्था झाल्यामुळं त्यांनी या सगळ्या गोष्टीतून माघार घेऊन पुतळ्याचा मार्ग आता प्रशस्त केलेला आहे.
हम्म. बरोबर.
आणि त्यामुळं जे पुतळ्याच्या स्ट्रक्चरसाठी जो काही निधी शासनाकडून आलेला होता तो निधी विहित कालावधीमध्ये खर्च न केल्यामुळे परत शासनाकडे गेलेला आहे आणि एखाद्या हेडवरचा निधी जर परत गेला तर त्या हेडवर पुन्हा निधी शासनाकडून मिळणं हे तसं अवघड असते, नियमात नसते. परंतु तरीही आमदार साहेबांनी माननीय उपमुख्यमंत्र्यांशी बोलून पुनश्च पुतळ्याच्या चबुतऱ्याकरता एक कोटी रुपये निधी हा ठिकाणी मागितलेला आहे आणि या ऑगस्ट महिन्यातच भव्य दिव्य असं त्या पुतळ्याचं भूमिपूजन छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज यांच्या शुभ हस्ते, ते कोणी असू शकते, उदयनराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, यांच्या शुभ हस्ते करण्याचं या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
चबुतऱ्यासाठी किती निधी आहे?
एक कोटी एक कोटी रुपये आला नाही, मागणी केली आहे आणि त्यांनी पॉझिटिव्ह हे दिलं आहे.
मागणी केली, आला नाही, मागणी डबल केली.